माझी लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर महिलांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्यामधून काही महिलांचे अर्ज हे अप्रूव्ह झालेले आहेत आणि काही महिलांचे इन रिव्ह्यू पेंडिंग आणि काही महिलांचे रिजेक्टेड आणि डिसअप्रूव्ह झालेले आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे रिजेक्टेड आणि डिसअप्रूव्ह ज्यांचं झालं आहे त्या महिलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे तुम्हाला मी माहिती देणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, ज्या महिलांचे अप फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत आणि ज्या महिलांचे इन रिव्ह्यू पेंडिंग आहेत त्यांना काही करण्याची गरज नाही आहे. फक्त त्यांना वाट बघण्याची गरज आहे की फॉर्म अप्रूव्ह होईपर्यंत, किंवा जर चुकी झालेली असेल तर तुम्हाला डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्टेड केल्या जाणार आहे. जर काही चुकी नसेल तर तुमचा फॉर्म शंभर टक्के अप्रूव्ह होईल. तर आता आता बोलूया की रिजेक्टेड आणि डिसअप्रूव्हवाल्यांनी काय करायचं आहे. तर बघा, आता नवीन जी आर नवीन अपडेटनुसार आता राज्य सरकारने नारी शक्ती ॲप दूतमध्ये नारी शक्ती दूत ॲपमध्ये असा अपडेट केला आहे की ज्यांचे फॉर्म हे रिजेक्टेड आणि डिसअप्रूव्ह झालेले आहेत, म्हणजेच नाकारले गेलेले आहेत, जे त्यांनी चुक्या केलेल्या आहेत, त्यांना ते व्ह्यू रिझनवर क्लिक करून ते रिझन चेक करायचं आहे आणि त्यांना आता पुन्हा एकदा editचा ऑप्शन दिला गेला आहे, ज्यामुळे तो रिझन पाहून तो ऑप्शन editचा ऑप्शनवर क्लिक करून तो फॉर्म edit करून पुन्हा रिपेअर करून सबमिट करू शकतात. अशा प्रकारची माहिती राज्य सरकारद्वारे अपडेट आलेली आहे. तर जर तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्टेड झाला असेल तर तुम्ही हा ऑप्शन editचा वापर करून तुम्ही पुन्हा एकदा हा फॉर्म edit करून सबमिट करू शकता. फक्त याच्यामध्ये कोणतीही चूक न करता व्यवस्थितपणे रिपेअर करा आणि सबमिट करा. त्याच्यानंतर काही दिवसांनी पाच ते सात दिवसामध्ये तुमचा फॉर्म हा व्यवस्थितपणे अप्रूव्ह होणार आहे. आणि जर तुमचा फॅ बँक खात्याला आधार लिंक आहे किंवा नाही आहे तर हा चेक करण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ भेटेल, त्याच्यावर जाऊन चेकआउट करू शकता की तुमचा मोबाईल नंबर आणि आधार कार्ड आणि खात्याला लिंक आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ पाहावा लागेल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच प्रकारची माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे आयकन ऑलवर सिलेक्ट करून नोटिफिकेशन ऑन करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर भेटूया नवीन व्हिडिओ नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.